आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण याबद्दल मी सगळ्यांचा आभारी होतो आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण एवढंच आहे की मी गेल्या एकोणचाळीस वर्ष शिवसेनेमध्ये काम करत असताना अनेक लोकसभा झाल्या अनेक विधानसभा झाल्या बीड जिल्ह्यातल्या सहा मतदारसंघामध्ये अनेक जणांना आमदार केलं अनेक जणांना खासदार केलं त्यांच्या विजयामध्ये माझा शिवसेनेचा खारीचा वाटा त्या ठिकाणी होता दोन हजार सहा पासून ते आजपर्यंत मी जिल्हा प्रमुख म्हणून या बीड जिल्ह्यामध्ये काम केलं मग शेतकऱ्यांसाठी आंदोलन असल शेतकऱ्याला मदत असेल माझ्या माता भगिनींना ज्या ज्या ठिकाणी अडचणी आल्या त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरायचं काम त्यांना मदत करायचं काम विद्यार्थ्यांसाठी अडचणी आल्या त्यासाठी रस्ता रोख करा आंदोलनं करा त्यांना कुठे मदत करा अशा अनेक माझ्या एकोणचाळीस वर्षाच्या प्रवासामध्ये अनेक कार्यक्रम मी या ठिकाणी घेतो मग दुष्काळ पडल्यानंतर मुलींचे लग्न एकशे एक मुलीचे लग्न नावं एक हजार शेतकऱ्यांना दहा हजार प्रमाणे एक कोटीचे वाटप आपण या ठिकाणी केली दिवाळीच्या किराणा माल वाटप ज्यावेळेस परिस्थिती बिकट होती त्यावेळेस अशा अनेक वेळेस अनेक वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आपण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले सांगायचं म्हणलं तर अनेक अर्धा तास एक घंटा ते जाईल मी काय काय केलं पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे म्हणून नऊ मध्ये माझ्यावर अन्याय झाला नऊ मध्ये रात्री दोन वाजता यादीमध्ये माझं उमेदवार म्हणून नाव डिक्लेअर झालं होतं चॅनलला आपल्या चॅनलला आलं मला आपल्याच काही मित्रांचे फोन आले की तुमचं नाव यादीत आलंय आणि आपण काय काय कार्यक्रम घेतले काय काय मोर्चे घेतले जेता की जाता हे जे सीड्या पाठव आणि आम्ही शिड्या सुद्धा त्यांना पाठवल्या आणि सकाळी सहा वाजता माझं नाव त्या यादीत टी व्हीवर दिसलंच नाही तरी आपण त्या ठिकाणी नाराज झालो नाही प्रामाणिकपणे पुन्हा पक्षाचं काम केलं त्यानंतर चौदामध्ये मध्ये अचानक युती तुटली मला उभा राहा म्हणून सांगेल त्यावेळेस बी मी प्रामाणिकपणे दोन दिवसाच्या आत सहा मतदारसंघामध्ये उमेदवार केले सहा मध्ये एक ठिकाणी देऊ नका म्हणले पंकजा ताईंच्या विरोधात जो टाकलेला नाही देऊ नका आणि पाच मतदारसंघात उमेदवार तो बी आम्ही अचानक निर्णय आम्हाला दिलेला तो मान्य करू आम्ही लढलो चाळीस हजार मतदान त्या ठिकाणी अडोतीस हजार आम्ही मतदान घेतलं त्यानंतर आपण आता उमेदवार पक्षाचे आहेत म्हणून कामाला एकोणीस मध्ये लागलो आणि विधानसभेच्या सहा महिने आधी क्षीरसागरराव पुन्हा शिवसेनेत प्रवेश करून आमच्या कोकण बसायचं काम केलं त्यावेळी उद्धव ठाकरेंनी सांगितलं मला बोलून जयदश क्षीरसागर मी आणि उद्धव ठाकरे की म्हणले जयदश क्षीरसागरचं काम करा आम्ही बाळासाहेबाचे सैनिक आहेत मी म्हणले जयद क्षीरसागरचं आम्ही काम नाही करणार आणि धनुष्यवाणाचं काम करणार म्हणून त्यावेळेस एकोणीसमध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं असत मी प्रामाणिक त्या ठिकाणी काम केलं त्यांच्या नशिबाने ते पडले त्यानंतर त्यांची अकलपट्टी माझ्याच हातून तुमच्याच पत्रकार परिषदमध्ये मी त्या ठिकाणी केली होती त्यानंतर चोवीसची तयारी मी त्या ठिकाणी केली आणि कार्यक्रम घेत घेत असताना रात्रंदिवस मतदारसंघामध्ये मी फिरत होतो आणि त्यानंतर होऊ द्या चर्चा म्हणून हा एक कार्यक्रम माझ्याकडे आला आणि त्यावेळेस मनोज दादा जारांगी पाटलांचं आंदोलन तीव्र होतं गावागावामध्ये येऊन देत नव्हते दे बोर्ड लावलेले होते म्हणून उद्धव ठाकरे एक पत्र पाठवलं की होऊ द्या चर्चा ही आपण थांबवली पाहिजे आपलं वातावरण ग्रामीण भागामध्ये चांगलं आहे आपल्या पाठीमागं सम मराठा समाजसुद्धा आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे आणि होत्या चर्चा जर आपण त्या ठिकाणी घेऊन गेलो तर त्या ठिकाणी त्यांची नाराजी आपल्यावर होईल कार्यक्रम आपले होऊन देणार नाही मग असे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे होऊ द्या चर्चा ही थांबली पाहिजे दोन तीन महिन्याने आपण चालू करू असं पत्र पाठवल्यानंतर दोन दिवसानंतर सचिवांचा फोन आला म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडे कार्यक्रम होत आहे आणि बीड जिल्ह्यातच का होत नाही म्हणून बीड जिल्हा आणि जालना जिल्हा मराठा आरक्षणामध्ये जोर जास्त झालेला प्रत्येक गावागावात तणाव असं सांगितल्यानंतर पंधरा दिवसांनी माझा जिल्हा प्रमुख पद हो गेलं त्यानंतर जारंगी पाटला बरोबर मी दोन तीन महिने काम केलं आणि नंतर आमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही सगळ्यांनी ठरविला आता इथून पुढे आपल्याला अपक्ष लढायचा मग अपक्ष लढत असताना आठ दहा दिवसानंतर काही जाणकार मित्र तुमच्यासारखे मला भेटले की म्हणजे एक दीड वर्षाचा प्रवास तुम्हाला या ठिकाणी अपक्ष म्हणून करायचा आहे आपण लढायला लड़ा जातो आणि तलावरच नाही अशी गोष्ट त्या ठिकाणी होईल म्हणून आपण सत्तेमधल्या पक्षाचा कुठलाही पक्ष चॉईस करा पण मी बाळासाहेबांचा सैनिक अनेक वर्षापासून शहाऐंशी पासून काम केलं पर्याय म्हणून पण आम्ही शिवसेनाच निवडली आणि नऊ जानेवारीला शिंदेसाहेबांकडं प्रवेश केला प्रवेश तो तीनच आठीवर केला की जागा सुटल नाही सुटल मी या ठिकाणी खंड आले दुसरी आठ माझ्या मतदारसंघामध्ये विकासाच्या माध्यमातून फंड टाकावं आणि तिसरी मागणी केली या तिन्ही मागण्या माझ्या त्यांनी यश मी दोन तीन महिने निघून नंतर ते म्हणले आम्हाला काही अडचण नाही आपल्यालाच राहील असं त्यांनी काही आम्ही जागा सोडणार नाही तरी मी म्हणलं जर नाही तर मी या ठिकाणी लढणार आहे मग सगळ्यांनी केला <coughs> शाखा प्रमुखापासून तर माझ्यापर्यंत सगळे माझ्याबरोबर पाचशे सदोतीस गाड्या घेऊन आपण त्या ठिकाणी प्रवेश केला म्हणून वारंवार इतक्या वर्षाच्या प्रवासामध्ये रात्री अडीच वाजता ती जागा त्या ठिकाणी अपक्ष म्हणून मी या ठिकाणी उमेदवारी भरली आणि सुरुवात जी झाली आणि आता अनेक वेळेस मला ज्या बीडच्या राजकारणातले सगळ्या पक्ष एकत्र येऊन मला टार्गेट केलं का केलं ह्या प्रश्नाचं उत्तर मला आजपर्यंत नाही मी आजपर्यंत काम केलं आहे तुम्ही मला बघितलं आहे जनतेने बघितलं आहे मी केलं तर लोकांचं चांगलंच केलं वाईट नाही या पद्धतीने मी या ठिकाणी वाटतो आणि माझ्या घरात मी ग्रामपंचायत सदस्यसुद्धा आज नाही पण एकोणचाळीस वर्ष त्याच मानाने त्याच दोला प्रवास म्हणजे साधा प्रवास नाही तरी जनता माझ्यावर तुम्ही सर्वजण माझ्या त्याच पद्धतीने प्रेम माझ्याकडे काही असो नसो तुम्ही केल्यानंतर म्हणून एक निश्चय आज मी केलाय की इथून पुढं कुठल्याही पक्षामध्ये जायचं नाही उद्या आमदार तर होणारच आहे पण आमदार झाल्याशिवाय मी कुठल्याही पक्षात जाणार नाही कुठल्या आज मला इथून पुढे एकच ठरवलंय इथून पुढं माझा पक्ष माझ्या मतदारसंघातली जनता आणि दुसरा जनांगी पाटील हे एकच पक्ष माझा राहणार म्हणून त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बोलवलंय आज जिल्हा प्रमुखाचा मी या ठिकाणी राजीनामा देऊन शिवसेनेला जय महाराष्ट्र या ठिकाणी करतोय थोडक्यात तुम्हाला सांगितला म्हणून आज इथून पुढं कुठल्याही पक्षामध्ये मी जाणार नाही आणि आज शिवसेनेचा जय महाराष्ट्र करून शिवसेना सोडून पदाचा राजीनामा या ठिकाणी मी दिला असं तुमच्या माध्यमातून जाहीर करतो आज तुम्हाला काय आहे आता नेहमी प्रमाणे एकोणीस आणि चोवीस मॅनेज कशासाठी हा प्रश्न आहे नऊ मध्ये मी लढलो नाही चौदा मध्ये युती झाली त्यावेळेस लढलो एकोणीस ला लढलो नाही आणि ला मी जातो तुमच्या समोर मॅनेज व्हायचं कारण काय कोण करताय एक तर आली मला म्हणून ते म्हणले अशी चर्चा आहे म्हणले नोकरीला घेतो म्हणून तुम्ही थांबले वकील म्हणलं तुम्ही ऐकून त्या माणसाचं का घेतो त्याला देऊन देऊन लाख रुपये महिन्यात देते दीड रुपये देते

हे प्लॅन विधानसभेच्या दोन आधी दोन वर्षापूर्वी ते प्लॅन तयार केलं प्रत्येक वेळेस वेगळा प्लॅन असतो त्यावेळेस भांडणाचा प्लॅन केला एकाने इकडं एक राहायचं दुसऱ्याने तिकडे राहायचं एकाने मुंबईत राहायचं आणि आता ज्यावेळेस तिन्ही क्षीरसागर आले त्यावेळेस उतनांसाठी फॉर्म की आम्ही हे करच आहे आणि सगळ्या जनतेला माहीत झालं आता चार दिवसाच्या कालावधीमध्ये बघा तुम्ही की कोण पुढे जात आहे दोघांमध्ये जो पुढे जाईल हे दोन्ही स्थिर त्याच्या मागे राहणार आणि हे जनतेने ओळखले मी आता जवळजवळ शंभरच्या पुढे एकच नार आहे क्षीरसागर मुक्त मतदारसंघ करायचा की मी नाही मी तर विरोधक आहे मी तो उमेदवार पण जनतेने ठरव तुम्ही ग्रामीण भागात फिरून बघा त्यांच्याबद्दल त्यांचे मत काय दादा पडला पाटलांनी बीडमध्ये एकमेव बीडमध्ये असं आहे की आपल्या सेट दोन उमेदवार रिंगणामध्ये उभा आहे नेमकं काय आपण म्हणजे बीड वडिलांच्या बीड जिल्हा आणि जालना जिल्हा त्यांनी बोलून घेतलं आम्ही सतरा जणांनी फॉर्म भरले होते त्या ठिकाणी